नमस्कार, मी मयूर कांबळे, महाराष्ट्र टीव्ही लाईव्हमध्ये आपलं सर स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी.
प्रियदर्शनी माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या शाळा कंधार येथे स्वयंशासन दिन मोठ्या उत्साहात साजरा. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक चोवीस एक दोन हजार एकोणवीस रोजी प्रियदर्शनी माध्यमिक कन्या शाळा कंधार येथे स्वयंशासन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नूतन शिक्षिका व कर्मचारी म्हणून चोपन्न विद्यार्थिनींनी परिश्रम घेतले. यामध्ये मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, कारकून, सेवक, शिक्षिका असे पदे देण्यात आली होती. मुख्याध्यापकपदी आदिती अनिल रावळे, उपमुख्याध्यापकपदी कुमारी शीतल डांगे, सुपरवायझरपदी साक्षी पाटील, ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख कुमारी ऐश्वर्या पुरी अशा विविध विद्यार्थिनींनी कामकाज योग्यरित्या पार पाडले. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
पाठलाग केला. पोर्तुगीज मोठ्या संकटात सापडले. त्या करण्यासाठी परतावे खायचा शेवट.
खाशाबांचे आजोबा उत्तम कुस्तीपटू होते. तर वनीत खाशाबांच्या मातीशी जुळले.
दोन्हीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना, मुलगा असो का मुलगी असो, मुला मुलींना त्रास तर मुला मुलींना खूप त्रास असतो. सगळ्या स्वतःच्या सुविधा स्वतःला कराव्या लागतात. तर त्यानं शिक्षकाला सांगितलं की ही जर तक्रार
त्याच्यावर इलेक्ट्रॉन चार्ज मोठा झाला की पॉझिटिव्ह चार्ज मोठा झाला? ऑफ मेटल is प्रत्येक मेटलला मेटलला त्याच्यामध्ये फिजिकल प्रॉपर्टीजमध्ये पहिला येते त्याची फिजिकल स्टेट मेटल्स म्हणून प्रश्न येऊ शकतो.
होता. बाकी जीवन गेला. ओढना चढवून देऊ नका.
तीन मधून दोन गेले, एक राहिला. तीन तीन आणि दोन four. E for E for J for.
माझं नाव अदिती अनिल रावळे.
एक मिनिट सांगणार आहात.
खरं तर मला पहिलं वाटायचं की मुख्याध्यापक म्हणजे फक्त चेअरवर बसणं आणि साईन वगैरे करणं एवढंच काम असतं, पण हे एवढं सोपं नसतं, खूप अवघड असतं. आज मला याची कल्पना आली. अं, सगळ्या शाळेचं प्रशासन चालवणं खरंच खूप मोठं म्हणजे मोठी जिम्मेदारी आहे.
तर अ, एकूण आपल्याकडे किती शिक्षक किती आहेत, संख्या किती आहे एकूण शिक्षकांची, अ, किती कर्मचारी आहात तुम्ही आहात?
चोपन्न.
चोपन्न. अ, तर आपण अ, व- प्रत्येकाला कशी विभागणी करून दिलात त्यांचे तासिका क- हे नियोजन कसं लावलात?
अं,
बरं. शिक्षकांनी तुमच्या जे तुमचे शिक्षक होते त्यांनी
अ, तासिकेबद्दल सुसूत्रता कशी पाळावी वगैरे याची माहिती दिली सरांनी.
हं. तर
वर्गावर सायन्स शिकवलं.
साहेब वर्गावर सायन्स शिकवतात.
सायन्स.
बरं, ठीक.
एवढी मोठी पोस्ट मिळाली याचा खूप आनंद झाला. अं, आज कळालं म्हणजे कशा प्रकारे शिंदे मॅडम वगैरे प्रशासन चालवायच्या. मस्त वाटतं.
एखादा किस्सा आहे का आजचा दिवसभरामध्ये काही ज्या काही गोष्टी झाल्यात तुमच्यासोबत की काय वाटतं, म्हणजे ताणतणाव ट्रेसमध्ये की जे शिंदे मॅडम तुमच्या जे आतापर्यंत जे तुम्हाला जे चालवत आलेले आहेत, आज त्यांची जागा तुम्ही घेतलाय, काय वाटतं त्या खुर्चीवर बसून?
हम्म. अभिमान वाटते.
तुमच्या
सूचना फलक.
हां, पण आता बाहेर घ्या त्यांचा हे करा की इथंच हे करायचं?
नाही येतच.
बरं, आपण किती वर्गात आहात ते?
दहाव्या वर्गात.
आत्ता तुम्ही का आता काय करताय तुम्ही इथं?
मी उपमुख्याध्यापिका म्हणून आहे.
इथं काय वाटतं त्याबद्दल तुमची निवड झाल्याबद्दल?
खूप अभिमान वाटतो आणि चांगलं वाटते. मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापिका म्हणजे काय असतं ते.
बरं, आपला का आपल्या काय पद इथे जबाबदारी दिलेली आहे?
सुपर मी आज सुपरवायझर आहे. आज स्वयंशासन आमच्या शाळेत स्वयंशासन दिन साजरी करण्यात आला आहे.
बरं. हं.
तर मी सुपरवायझर झालेली आहे. हा पद मला खूप आवडतो.
बरं बरं.
बारावी सायन्समध्ये आहे.
आपल्याकडं बारावी सायन्समध्ये आहे.
हो.
आपल्याकडे कोणती जिम्मेदारी दिली आहे?
एच एम मुख्याध्यापिका, ज्युनियर कॉलेज.
ज्युनियर कॉलेजची मुख्याध्यापक आहे.
हो, ज्युनियर.
बरं बरं. अं, तर आपलं कार्यालय तो वेगळं आहे की या ठिकाणी आहे आपलं?
नाही, वेगळं आहे तिकडे.
बरं.
Teachers and dear colleger, school मेरा मंदिर है, किताब मेरा भगवान है, पढ़ाना मेरा काम है और ऐश्वर्या मेरा नाम है.
सगळ्या स्टाफला एकत्र करून सगळ्यांसोबत चर्चा करून एक नवीन काहीतरी माहिती आणि नवीन काहीतरी उपक्रम राबवेल. त्याच्यामुळं मुख्याध्यापिला पण मुख्याध्यापिकाला पण खूप आनंद होईल की एका दिवसासाठी खूप चांगलं केलं आणि सगळ्यांसोबत विद्यार्थ्यांसाठी काहीतरी वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल.
स्वयंशासन दिन या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आज दिवसभराच्या कारभारामध्ये ज्या प्रमुख राजश्री शिंदे मॅडम ज्या होत्या त्या आज आहेत त्या, पण त्यांच्या ॲबसेंटमध्ये किंवा त्यांच्या प्रेझेंटीमध्ये हे पूर्ण इथले विद्यार्थी स्वयंशासन दिन या ठिकाणी चालवतात. आज योगायोग या संस्थेचे अध्यक्ष महोदय आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्या प्रतिक्रिया या शाळेप्रती काय असणार आहे.
आज मुलींच्या मुलींच्या शाळेचा आज शिक्षक दिन आहे. त्यानिमित्तानं मी सकाळपासून पाहतोय की सारखी गर्दी चालू आहे आणि त्यांनी ज्या ज्या विविध क्षेत्रामध्ये काम केलं, मुख्याध्यापक म्हणून कोणी काम केलं, कोणी शिक्षक म्हणून काम केलं, कोणी सेवक म्हणून काम केलं, त्याचा मला इतका आनंद झाला आहे आज की मला असं वाटतं की ज्या शाळेत ज्या उद्देशाने मी संस्था स्थापन केली, ज्या मुलींची शाळा काढली, त्याचा आज थोडंसं मला समाधान झालं. दुसरी गोष्ट अशी आहे, सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं आपल्याला, पण प्रजासत्ताक दिन हा पाळतो आपण पन्नासच्या नंतर पाळतो. तर पन्नासच्या नंतर ज्यावेळेस पाळतोय तर त्या काळात भावना काय होते की शेवटचा माणूस जो आहे, गरीब असो, मुलगा असो का मुलगी असो, त्यांनी शिक्षण दिलं पाहिजे. कारण एकदा नेहरूजींना प्रश्न विचारला होता, या देशामध्ये तुमच्या गरिबी आहे आणि गरिबी असताना तुम्ही स्वातंत्र्य कशासाठी मागताय? तर नेहरूजींनी उत्तर एक दिलं होतं की माझ्या खेड्यापाड्यात राहणारा जे मुलं मुली असतील ते देश चालवतील या भविष्यकाळामध्ये, हे त्यांना अभिमान होता त्या काळामध्ये. आणि म्हणून मला आनंद आहे की माझी संस्था ही चांगल्या पद्धतीनं चालवतील, जसं आमच्या शिंदे मॅडम चालवत आहेत त्याच पद्धतीनं हे चालवत
आपल्याला शेवटचा एक प्रश्न असणार आहे साहेब, की जवळपास तुम्ही वीस पंचवीस स्टॉप सुरुवातीला मुलाखती घेऊन किंवा पूर्ण शहानिशा करून तुम्ही जुने स्टॉप भरलेले आहेत. आज रावळे मॅडम आहेत आजच्या दिवशी, तर यांच्याकडे बघितल्यानंतर काय वाटेल तुम्हाला, किंवा आज जे कशा पद्धतीनं त्यांनी हे दिसत आहेत त्या संदर्भामध्ये काय बोलाल तुम्ही?
आहेत. पाहिलं नाही, त्यांना विचारलं नाही आणि त्यांनी मुख्याध्यापक म्हणून काम केलं, मला आनंद वाटला, त्यांचा समाधानी.
समाधानी आहेत त्यांच्यावर? Thank you.
Even शिक्षकांनी सुद्धा जे काही काम केलं तर ते त्या बाबतीत सुद्धा मी समाधानी.